नमस्कार मित्रांनो, पारू चोवीस ऑगस्ट प्रोमोमध्ये दिशाचा बॉयफ्रेंड प्रीतमला एका हॉटेलमध्ये बोलवतो. प्रीतम म्हणतो, का बोलवलं? हे बघ, माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही आहे. तू मागच्या वेळेस मला सगळ्यांसमोर तोंडावर पाडलंस. तो आता मोबाईलमधील फोटो दाखवत म्हणतो, माझ्याकडे असे खूप पुरावे आहेत ज्याने तू तुझं आणि दिशाचं लग्न थांबू शकतो. प्रीतम फोटो बघतो, त्याचं डोकंच सटकतं. तेवढ्यात दिशाचा बॉयफ्रेंड त्याला ड्रिंक्स ऑफर करतो. प्रीतू रागाच्या भरात खूप दारू पितो. आता दिशाचा बॉयफ्रेंड तिला फोन करतो. ती फोनची वाटच बघत असते आणि म्हणते, हां बोल. तो सांगतो, तुझं काम झालंय, प्रीतम आत्ताच इथून निघालाय, त्याला चालता पण येत नाहीये, फुल टाईट आहे. प्रीतम ऑफिसमध्ये जातो. क्लायंट त्याची वाटच बघत असतात, पण प्रीतमला मात्र धड चालताही येत नाही. त्याची अवस्था बघून सगळे एकमेकाकडे बघायला लागतात. दिशा बाजूला उभा राहून त्याची मजा बघत असते. पण तेवढ्यात पारू अहिल्या आणि आदित्यला घेऊन येते. अहिल्या बघते तर काय, प्रीतम झुलत क्लायंटशी बोलत असतो. आता तिला खूप राग येतो आणि ती म्हणते प्रीतम, आणि कानाखाली देते. ते बघून दिशा जाम हादरते. आता पारूला कळतो दिशाचा प्लॅन. तुम्हाला काय वाटतं, पारूने हे सगळं आईल्यासमोर आणायला पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.